आमचा चला 20 रुपये, 20 रुपये.
मोठा युट्यूबर.
बायांनी दोन बघ कशाला गेलाय, धंदाच नाही झाला वाटतं. आपण दाखव.
देखो ये 100 साल चलेगा, 100 का 3, 100 साल चलेगा.
दादा तोल्याचा नुसता गोप घालून आला होता, लास्टला काय पलवला ना, वाट लागली.
वाट लागली सगळी.
लय चांगला गेला.
लई चांगला करतो तू पण आता.
तर मित्रांनो, आता पुढे आलेला आहे आमचा अक्षय भोईर, वकील. आम्ही जेव्हा लग्न नव्हता झाला तेव्हा आमच्या सोबत तो 6 वाजल्यापासून फिरायचा. जेव्हापासून लग्न झालाय तेव्हापासून आम्हाला दिसतच नाही तो.
दोन घेऊ का एक घेऊ? दोन घेऊन ठेवतोय.
अक्षय भोईर, काय सकाळपासून आता दिसलास? हा मित्रांका येशील हा या वर्षी का पुढच्या वर्षी?
दे दे, एक दे दे. पलटी करून दे, पॅक करून दे.
तर मित्रांनो, आता दुकानात दाखवतो तुम्हाला. आता उशीर झाल्यामुळे जास्त बंद झाले दुकाना. आमचा मीर वास्कर, आपण युट्यूबर आहे.
हाँ.
पूर्वा मॅडम, काय घेतलास का नाही? काय काय घेतलास? लग्नाचीच काही गेली का खरेदी? हा तर मित्रांनो, इथं मस्त बावले दिसतात. कौन सा भी 100 रुपये, कौन सा भी लो,
ये वाला, ये छोड़ के और वो टेडी बेयर छोड़ के.
सब 100 रुपया.
हाँ, बाकी सब.
झाली मॅडम आलेली आमची. हा घेऊन घेऊन काय घेतला? हा भजी तलाला. हा
अंकल, अंकल नको ना.
आवरे बाजारांची फिरून काय भजी तलाला घेतलाय दाऱ्या.
ठेवून आलो जरा सामान, ठेवून आलो जरा सामान.
हा
अरे आता बोलतो, सामान लय आणलेला पण घरात ठेवून आलो परत.
हा मग मग आता काय घेतला दाऱ्या?
झाऱ्या नाही र.
प्रॅक्टिस चालू आहे का भज्यांची? अरे भांजे दिसलीच नाही आमचे भांजे बघा. मंचुरियन खाता का काय? मग माझी जी आहे का नाही सोय? हा बायांनी तोंड बघ कशाला गेलाय, धंदाच नाही झाला वाटतं. आमचा विशाल वास्कर वहिनीला न्यावाला आलाय. वहिनी सामान घेतलेला तो आता घरात ठेवून आलाय, आता परत आलाय.
आता परत दोन फेऱ्या झाल्या माझ्या, दोन फेऱ्या झाल्या.
हा तुम्ही काय घेतला?
हे बघ,
घेऊन काय केच पेन घेतलं?
मग काय करणार?
गाडी नेतली.
हे बघ, दुर्बीन दाखव त्याला, दुर्बीन.
अरे दुर्बीन मध्ये काय दुसरी घे भारीवाले. घाबरला घे, चल चल मी सांगते कुठची गाडी घे, चल.
अंकल फसवते आपल्याला. चल चल, बंदूक घेऊ
या काय ते काय
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या प्रणित दादाच्या चॅनलला.
बंदूक.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग कलिंगरांचा बंद केलास का नाही दुकान?
कलिंगडचं दुकान बंद केलंय मी.
हा सगळं संपलं का राहिलं अर्ध?
चालेल. कट कर.
हा मयूर पण बघा, याचा पण आताच लग्न झालाय, तो पण बघा वहिनींना नेवलात आलाय. म्हणजे ज्याचा लगीन होतंय तो बायकोला खूप घाबरतोय. इकडे बघा, इकडे पण बघा, इकडे पण काय ते आसपास वहिनी असतील, म्हणजे वाघ असतो.
नाही नाही, कोणच नाही, एकटाच नाही, सिंगल.
हा इकडे बघा. हा काय काय घेतला? काहीच नाही घेतला. हा टोपी फक्त घेतली, दिवसभर इंटरनेट टोपीच घेतली. हा पेन पण घेतलास. तर मित्रांनो आता आपण बॉटल घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर आता बघू आपण बॉटल कशी आहे.
अरे 100 का 3 कम नहीं होगा भाई, हमें 100 का 3 उसको वो भाई साहब ने लिया है, हम ना ऐसा ही लेना पड़ेगा आपको। नहीं नहीं साहब नहीं, आप इतना गिराक लेके गए, आपको कैसा देगा साहब? नहीं नहीं साहब नहीं, ये देखो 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 देखो,
आपण दाखव.
हाँ नहीं नहीं
नहीं 100 का 3 लेना पड़ेगा, नहीं तो नहीं मिलेगा साहब, हमको भी परवड़ना चाहिए।
नहीं नहीं नहीं, 5 दे तो देने का है तो देने का.
नहीं नहीं जमता है साहब जी, ये देखो कैसा भी आपको कुछ भी करो, देखो कुछ नहीं होता है।
हाँ हाँ नहीं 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 मांगता है, नहीं है, नहीं
ये 100 साल चलेगा, 100 का 3 100 साल चलेगा।
नहीं चलने वाला ही नहीं है.
अरे चलेगा साहब, साहब जी 100 में क्या
क्या मिलता है?
ये देखो बराबर नहीं है, ये नहीं जमने वाला.
मिलता है? जमेगा साहब जी, ले लो, ऐसा माल किधर नहीं मिलेगा। ये देखो कैसा भी आपको आओ ले।
मांगता ही नहीं, नहीं मांगता है. चार चार देता है तो लेता है.
नहीं नहीं साहब जी नहीं परवड़ता, हमारे भी पेट है।
किलो में बेचता है क्या? किलो में, किलो में मिलता है ये मटेरियल.
नहीं नहीं साहब जी किलो में नहीं, लीटर पे मिलता है ना, लीटर।
प्लास्टिक का मटेरियल किलो में मिलता है ना भाई साहब?
हाँ ठीक है.
किलो में मिलता है क्या? 100 रुपए किलो में?
नहीं साहब नहीं।
ऐसा कैसा होगा? कुर्ला में तो किलो में मिलता है.
अरे साहब मेले में आए तो ले लो।
कितने में देगा?
हा निकिता मॅडम आमची काय केली, खरेदी केलीस का नाही काय?
किती दोनदा आलो का? मी येणार नाही. गाईस, मी
10 प्लॉटांचा मालक तू, नाही इकडे काय दादावाल्या घेतोस तू वस्तू?
झाला नाही कितीला?
मग त्याला 50 नाही का?
50ला तीन आहे.
चला अरे प्रांजल भोईर. आता पूर्वा मॅडम आपल्याला हा
ती पोर सापडली आमची, मंचुरियन खावासाठी धावत धावत येत होती.
हा डोकं पडलं मग असं आहे का?
नाही, नशीब वाचली.
काल काही
आता मित्रांनो आता आपल्याला पूर्वा मॅडम काहीतरी थंडा थंडा घेईल, काय का नाही अपेक्षा?
काय पाहिजे सांगा, काय पाहिजे?
हा देशील ते आम्हाला देत ना? हा नको नको, thank you बोलल्याबद्दल. इकडे बघा वहिनी 5-5 वाल्या नुसते मंचुरियन खातात. हा तर पैसा काय ठेवशील, पैसा काय ठेवशील?
आमचा नरेश दादा आलेला आहे. आला एकटाच वाघ आहे, असा असा एकटाच वाघ भेटला आहे का त्याच्या पाठी एक आता म्हणजे बायको नाही, म्हणजे वाघार काय हिंडतोय तो जत्रेत. जवळ मुलगा भेटलीन चौऱ्यांचे हातान सामनाच्या पिशव्या आणि साईडला बायको.
तुझी बायको कुठे आहे?
अरे मी तर वाघच आहे बाई. हा संदेश भाई, काय खरेदी काय केलीस?
अरे आता मौजे घेतले खेळायला, मॅच खेळायला, आणि आता ते उद्या आपल्या लीग आहे ना, त्यासाठी ते मौजे घेतले.
हा हा मौजे काय घातलास काय? हा बर, असला पायपुसणी देणार होत. हा जवऱ्या लेडीज आहेत तवऱ्या हातात त्यांच्या हातान.
संध्याकाळ झाली तरी शॉपिंग
हा तर मित्रांनो, ही पण छोटी युट्यूबर आहे, तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
नाव काय चॅनलचा?
Riddhi Sai vlog and mummy's recipe.
हा म्हणजे काय काय असतं व्हिडिओमध्ये?
Like करा, शेअर करा. असा नेहमीच संडे व्लॉग येतोय आणि रेसिपी येते.
ओके. तर नाही मित्रांनो, हिला सबस्क्राईबर करा. आमच्या वहिनी बघा, काय घेतलास का नाही? काय काय खरेदी नक्की म्हणजे काय पायपुसणी घेतली असेल? घेतलीच ना? हा मग तर पायल मॅडम बहिणी पण पायपुसणी घेतलीच असेल, नाही वाटतं दिसत. आमच्या जुन्या वलीच्या मेंबर आहे ते. अरे प्रांजल भोईर पण आहे ते. काय घेतले
बॅग आहे. आंटी 400 रुपयाचे दोन ड्रेस घेणार आहे आपल्याला.
कोणला?
चल अंकल, मला काहीतरी घ्यायचं काहीतरी
काय रुपाय नाही खिशा?
असा का?
मग म्हणा घ्या किती ठंडा बाजा.
तू एक तू तरी घे.
काय यो यो 100ला आहे काय? 100 रुपया.
हा पाहिजे मला.
कोणसा बोलो?
बघ घेशील.
तर मित्रांनो, ब्लॉक पडलाय मागान, तर 100-100 रुपयावाला त्या पांड्या घेतला लावला.
पांढ्या नाही, पांडा पांडा पांडा.
मग काय काय आहे पांडा घेतला लावला. लई चांगला गेलास.
लई चांगला करतो तू.
काय मग तुकाराम बद्दल तुम्हाला काय बोला?
अरे तुकाराम बीज मला सगळे काय माणसात दिसतात इथं, माणसात दिसतात
हा मग काय तर आताची तुकाराम बीज ना तुमच्या कालांची तुकाराम बीज काय
ना. पण आमच्या कालांची तुकाराम बीज आहे ना, तिला तोरूच नाही. आताची कथा सगळे माणसाला भेटला इथं, मजा नाही ती पहिली.
ना? मग आताची मग तुमची काला म्हणजे तू लहान होतास तेव्हा काय म्हणजे कशी होती?
काय काय का म्हणजे माझ्या लहानपणी लईच लोक मी बघला, पण
ओ दादा 20 रुपये आहेत का?
हा का?
आता ती मजा राहिली नाही आता. का म्हणजे का पैसाच कमी मारला लागले,
20 रुपये
हा
पैसा नाही त्याच्यावर सगळं वाट लागली, सगळी वाट लागली सगळी.
वाट लागली, लय चांगला गेला.
लई चांगला करतो तू पण आता.
100 वा अंकल
या गाण्याला घेता चपलीशी मारती म्हणा.
घे ना.
अरे पांढरे इंड घ्या त्या उशा काय हा
आम्हाला हेच पाहिजे. सो अंकल मी दोन जण घेते. अंकल ऐका, थांब ना.
म्हणा. आता हे फोडणी दिली 300 रुपयाची.
गाईचा अंकलने दिलाय ना, हा जतीन दादाने दिलाय.
हा चला मित्रांनो, आमचा युट्यूबचा मेंबर आलेला आहे.
अय्यो घेऊ का? 20 रुपये आहेत का?
काय शेट काय घाला मला थंडा तरी बा.
अरे काही नाही खपलो आता पैसे.
खावाला
अरे यान तुम्ही काय बोलता तो कुठची कंपनी तुमची, कुठल्या कंपनीत जातस? स्वराज मध्ये दबदबा आहे तुझा, सगळा पैसा तुम्ही आणला घरा, थंडा पण पाहिजेच नाही.
केक काय पाहिजे बोला, चला चल घालते, चला चल घालते.
हा म्हणा नाही, म्हणा नाही, या ना अशा या
मग घालते चला.
आम्हाला चौपुरीला, आम्हाला
बोलतात या
त्याला बोललो ना मी पाहिजे का,
शाहूपुरी, शाहूपुरी, करंजाडा, करंजाडा, करंजाडा.
माझ्यावर बोलतात. हा त्यांनी त्याही मना बोलायला लागला, नाही तर तुला वाटेल मी बोलतोय.
अंगावर पडलं.
माझ्याकडे काहीच पैसे नाही.
तर मित्रांनो या दादासला मी सांगितलं होता का जास्त सोना घालू नको, चोरांची संभावना आहे, इथं बॅनर पण लावला आहे. तर या दादू दादा तोल्याचा नुसता गोप घालून आला होता, लास्टला काय पलवला ना. आता कसं वाटतंय?
काय सांगू आता, सगळा गेला
हा सगळा गेला लॉस, झोपेल ना का नाही?
लॉस. म्हणून जत्रेमध्ये कुणी सोना चैन किंवा पाकिटा कसे तरी घालून हिंडू नका, सगळ्याही सावधतेने वागा, आपली काळजी घ्या.
हा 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 या असा होतं नाही तर, हा या असं होतं नाही तर मग. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता आमच्या मेंबर आलेला आहे.
अंकल आम्हाला जत्राची खाऊ घे.
किसान 20 रुपये राहिलं. आता बोला बघ.
बघू किसा दाखव. हाय बघ.
हा काय पाहिजे फक्त बोल ना काय. हा
बाबा मला खाऊ घे मला.
पार्टी गाव देशील, नंबर आला ना. हा
देईल बोल, देईल.
मना शिकवशील ना पवाला. हा काना काना नंबर आला तुझा, आवरा भारी पवतस.
वरती बघ.
हा माझा घेतलास काय बंदूक फक्त? हा अरे न्या शेटचा पोरे तू, 60 रुपयाची बंदूक घेतलीस. हा अरे मोठी गाडी घे, त्यान काय 60 रुपयान होईल. होय
दोन दोन घेतला गाड्या घरी.
मोठी गाडी घे. काय दोन दोन आता घे दा.
स्विमिंगला जायला बसायला 1000 रुपयाची ट्रेन घेतली.
कोणी काय तुम्ही काय घेतला? हिने घेतली पायपुसनी. हा अरे सगळ्या पायपुसनीच नेतात.
आमची आई पाय पुसली, आमची आई पाय.
आमचा करण भोये.
लागलेले आहे दोन्ही साईडची शीट लागली, दुपारी पण आणि संध्याकाळी पण.
हा मग सकाळपासून करण भोये बायकोच्या पाठी होता ना, आता Jatra उरकत आली तर 5 मिनिटात तो आलाय तुमच्या.
आता आमच्यात आला
काय बोलायला तुम्हाला?
जवळजवळ 2 मिनिटच झाली, आता फक्त उभा आहे.
करम भोईर बरे जवळ आला असेल, पण करम भोईर पालनंगी आमच्या जवळ बसला नाही.
का
हो,
हे मोठा विषय आहे. बायको जवळ बसला एकदा
बायको जे बोल सकाळपासून बसलेला.
सकाळपासून बसला, दोनदा बसला.
12 वाजल्यापासून
मग
अरे दुपारच्या तरी तवरा ऊन लागत होता, हे पाळण्याला तापलेलं आगीसारखं तरी बसलेला ना. आता काय आणतोय?
मग 7च्या टायमिंगला बसलाच नाही.
आमचे करण नाही नाही करण भोईने वाटत मेकअप केलेली म्हणून तो 12 वाजता
हा
12 वाजता
बसलेला.
हा, ना आता काय म्हणताय, भीती वाटतंय?
बसलेला. आता वहिनींचाच फोन आलाय, कार्यावाला कार्यावाला सांगतात 100 रुपये.
हा, म्हणजे 2 मिनिटं फक्त आले येऊन, फक्त येऊन 2 मिनिटं आले ना लगे फोन आलाय.
मग लगेच फोन, 2 मिनिटं साईडला लगेच फोन.
लगेच फोन, फक्त 2 मिनिटं, जास्त नाही, 2 मिनिटं.
मगून सावध राहा तुम्ही, लवकर लगीन करू नका फक्त.
मला मीच फक्त याचं झालं दोघांचा.
तर मित्रांनो, आमचा नरेश दादा त्याच्या मुलाला घेऊन आलेला आहे पाळण्यात बसवायला. हे मुलगी का तुझी? मित्रांनो, नरेश दादाची मुलगी आहे आणि मुलगा का?
गाईस, तुम्हाला माहिती आहे सुप्रीत हरवलेला, तरी अंकलला कॉन्टॅक्ट भेटत होता, त्यांना व्हिडिओ काढत होता. बघा कसा बापूस आहे. यो घेत लावले परीने 200 रुपये बोलता, परीने 100 ला आणला आणि छोटीला 100 ला दिला.
चला 20 रुपये, 20 रुपये, घेणार तो घेणार, चला चला, 20 रुपये हो ताई, घेणार तो घेणार,
100 रुपये 20 रुपये लगेच कॅन्सल.
हो ताई घ्या घ्या घ्या, चला 20 रुपये, 20 रुपया, चला ताई मावशे,
सुप्रीत जा तू पण, तुम्ही पण जायचं मधीन.
ओ काके या या, घेणार तो घेणार,
काकीला दाखव.
ओ ताई घ्या 20 रुपये, 10 रुपये, 5 रुपये.
5 रुपये.
फुकट. हा? तर मित्रांनो, आमचा तिवारी साहेब आलेला आहेत तुकाराम बिजला, त्यांचं स्वागत आहे. यावाचा होता दुपारी, पण त्याला उशीर झालेला आहे. झाले का नाही खरेदी?
आएंगे ना.
खरेदी झाली का नाही?
नहीं झाली ना, झाली है.
हा, काय घेतला? काय घेतलास काय?
अभी कुछ नहीं, अभी कुछ नहीं, अभी आए जस्ट.
हा, कुछ नाही, अभी खरेदी करेगा.
हाँ, तुरंत आए, एकदम तुरंत.
ओके ओके, ये तुझा मुली का मुलगा?
ये मुरली मुलगा.
चल मग बाय बाय.
बाय.
चला मित्रांनो, आता आमची Yatra संपलेली आहे. आता यो व्हिडिओ इथं संपवतो. तर जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गाईज, मालमध्ये फॉल्ट आहे, नीट बघून घ्या.
चला चला, बाय बाय.
Bye bye.